पापड तळताना कढई देखील कमी पडेल. 5 पट फुलणारे तांदळाच्या पिठाचे पापड आज आपण बनवणार आहोत. पापड बघाल तर बघता क्षणी खावासा वाटेल. अतिशय खुसखुशीत कुरकुरीत हा पापड तयार होतो आणि पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. खिसी न घेता आज आपण पापड बनवणार आहोत. या पद्धतीने 1 किलो काय 10 किलो सुद्धा तांदळाचे पापड सहज बनवू शकता. पहिल्यांदा जरी पापड बनवणार असाल तर अगदी 100% परफेक्ट पापड तयार होतील. पापड सुकवण्यासाठी उन्हाची अजिबात गरज नाही. पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड अगदी परफेक्ट सुकले जातात. तांदळाबरोबरच यामध्ये मुगाची डाळ वापरली आहे, त्यामुळे खायला अजूनच चविष्ट लागतात. दरवर्षी आपण फक्त तांदळाच्या पिठाचे पापड बनवत असाल, पण यावर्षी ह्या वेगळ्या पद्धतीचे पापड जरूर ट्राय करा. हातात मावणार नाही इतका 5 पट फुलणारा अतिशय खुसखुशीत खायला चविष्ट बनवायला अगदी सोपी अशी ही रेसिपी. खिसी न घेता 1 किलोच्या प्रमाणामध्ये तांदूळ आणि मुगाच्या डाळीचे पापड. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तांदळाचे पापड बनवण्यासाठी कोणताही जाड तांदूळ वापरू शकता. परिमल, इंद्रायणी किंवा तुम्ही रोजच्या जेवणात जो तांदूळ वापरता तो वापरला तरीही चालेल. मी इथे रेशनचा तांदूळ वापरला आहे. वजनी प्रमाणात 1 किलो तांदूळ आहे आणि जर तुम्ही वाटी किंवा कपाने मोजून घेणार असाल तर 6 वाट्या किंवा 6 कप तांदूळ घ्यायचा. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून तो उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ अजिबात भिजत ठेवायचा नाही, फक्त धुवायचा आणि लगेचच सुकवून घ्यायचा. यामध्ये घालायचा आहे 1 कप मुगाची डाळ. 6 कप तांदूळ घेतले त्यासाठी 1 कप मुगाची डाळ घालून घ्यायची. वजनी प्रमाणामध्ये बघाल तर 200 ग्राम मुगाची डाळ घेतली आहे. डाळ धुतलेली नाही, फक्त कपड्याने पुसून घ्यायची आहे. वाटी कप जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटत असेल त्याने तांदूळ आणि डाळ मोजून घ्यायची. 6 कप जर तांदूळ घेतला तर त्यासाठी 1 कप मुगाची डाळ घालून घ्यायची. आता हे सगळं आपण गिरणीवरनं दळून आणूया. पीठ दळताना खूप बारीक दळायचं नाही. भाकरी बनवताना आपण थोडंसं जाडसर पीठ दळतो तसंच दळून आणायचं आहे. पण जर तुम्हाला ही सगळी प्रोसेस करायची नसेल तर विकतचं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये 1 कप मुगाची डाळ मिक्सरवरनं फिरवून घेतली की पापडासाठीचं हे मिश्रण तुम्ही तयार करू शकता. आता हे एकसारखं करून घेऊया म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. या पद्धतीने 1 किलो काय 100 किलो देखील तुम्ही पापड सहज बनवू शकता. आता हे पीठ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मी पूर्ण 1 किलो पीठ वापरलं आहे आणि त्यामध्ये तेवढंच पाणी घ्यायचं जेवढं पीठ घेतलं. म्हणूनच पीठ मोजून घ्या आणि जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आणि त्याच भांड्याने मोजून घ्यायचं. जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलं. पाणी गरम होण्यासाठी ठेवूया आणि पापड बनवताना सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो म्हणजे पापडखार आणि मीठ.
हे दोन्हीही पदार्थ अचूक प्रमाणात असेल तर पापड 100% परफेक्ट तयार होतील. ते किती घ्यायचं हे आपण पुढे बघणारच आहोत. पाण्याला चांगली उकळी आली आहे, यामध्ये घालून घेऊया मीठ. तर टेबलस्पूनने हे मीठ मोजून दाखवते, पण जर तुमच्याकडे टीस्पून टेबलस्पून नसेल तर तुम्ही रोजच्या वापरामध्ये जो चमचा वापरता त्यामध्ये हे मीठ घालून घ्या. तर पूर्ण गच्च भरून घ्यायचं नाही, थोडंसं सपाट असा हा चमचा भरून घेतला आहे. 2 टीस्पून मीठ घालून घेतलं. वजनी प्रमाणामध्ये 20 ते 25 ग्राम मीठ आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 चमचा घातले आहे ओवा. ओवा घालायचा नसेल तर तीळही वापरू शकता. आता पापडखार देखील आपल्याला 2 टेबलस्पूनच घालायचा आहे. 2 टेबलस्पून म्हणजे 20 ग्राम पापडखार आहे. तुमच्याकडे जर टीस्पून नसेल तर त्याऐवजी चमच्याने देखील तुम्ही हे प्रमाण मोजून घेऊ शकता. पण जर पापडखारच वापरायचा नसेल तर त्याऐवजी सोडाही वापरला तरीही चालेल. 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून मीठ घालून घेतलं. आता पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळे पदार्थ छान एकजीव होतील. जिरा आणि ओवा घातल्यामुळे पाण्याचा रंग बदलतो आणि त्यामुळेच पापड हे थोडेसे पिवळसर होतात. पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं पाणी चांगलं उकळवून घेतलं की त्यानंतर गॅस बंद करायचा. पापड आज आपण खिसी न घेता बनवणार आहोत, तर हे उकळलेलं पाणी लगेचच तांदळाच्या पिठामध्ये घालायचं. हळूहळू पाणी घालायचं आणि लगेचच चमचा किंवा लाटण्याने ते मिक्स करून घ्यायचं. लगेच मिक्स यासाठी करायचं नाही तर पिठाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग तांदळाच्या पापडाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित तयार होणार नाही. हळूहळू पाणी घालून आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. जेवढं पाणी गरम करून घेतलं होतं सगळं पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे, त्यामुळे कोणतंही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. फक्त पाणी थोडं थोडं करून घाला आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामुळे पिठाच्या गुठळ्या तयार होत नाही आणि पीठही व्यवस्थित तयार होतं. सगळं गरम केलेलं पाणी पिठामध्ये घालून घेतलं आहे. या पद्धतीने पापडासाठीचं पीठ तयार केलं, त्यामुळे खिसी घेण्याची गरज पडत नाही. खिसी घेताना ज्यांना भीती वाटते पापड व्यवस्थित होतील की नाही किंवा खिसी व्यवस्थित घेतली जाईल की नाही, तर या पद्धतीने पापड जरूर ट्राय करा. आता आपण हे व्यवस्थित एकसारखं पीठ करून घेतलं, त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 8 ते 10 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. त्यामुळे पाणी जे गरम आहे त्या वाफेवर हे पीठ शिजलं जातं. तर 8 मिनिटं मी हे झाकून ठेवलं होतं. त्यानंतर झाकण काढायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित पीठ एकसारखं करायचं. पीठ बघाल तर अजून बऱ्यापैकी गरम आहे, कारण पाणी उकळतं होतं. त्यानंतर हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आणि हलकंसं हे पीठ आपण एकसारखं करून घेऊया. पीठ अजून बऱ्यापैकी गरम आहे, ते व्यवस्थित मळलं जावं यासाठी मी पॉलिथिन बॅग घेतली आहे. यामध्ये हे पीठ घालून घेऊया. 2 बॅचमध्ये पीठ मळून घेऊ म्हणजे ते व्यवस्थित मळलं जाईल. तर लाटण्याच्या साहाय्याने असं हे पीठ मळून घेतलं म्हणजे हाताला चटकेही बसत नाही आणि पीठही एकसारखं होतं.
पॉलिथिन बॅग वापरायची नसेल तर त्याऐवजी सुती कपडा ओला करून घ्यायचा, त्यावर हे पीठ घालून मग मळून घ्या. तर पीठ आपल्याला अगदी 5 मिनिटं मळून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ मळायचं नाही. आणि त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने दुसरं राहिलेलं पीठही मळून घेतलं. चाळणीला हलकंसं तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये आपण जे मळलेलं पीठ आहे त्याचे मोठे असे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि मध्ये असं होल करून घ्यायचं, म्हणजे पीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं. तर 2 बॅचमध्येच आपल्याला पीठही वाफवून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाचे खिचिया पापड बनवताना परत एकदा पीठ वाफवूनच घेतलं जातं, तरच पापड छान असे खुसखुशीत होतात. आता आपण सगळ्या पिठाचे हे गोळे बनवून घेतले. तोवर पाण्याला चांगली उकळी आली आहे, लगेचच त्यावर आपण ही चाळण ठेवून घेऊया. जर तुम्हाला चाळणीमध्ये वाफवायचे नसेल तर इडली पात्रामध्ये वाफवलं तरीही चालेल. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 20 मिनिटं पीठ वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढून बघाल तर पीठ हे दुप्पट फुललं जातं, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. आता हे काढून घेऊ. राहिलेलं पीठ देखील वाफवण्यासाठी ठेवायचं. यावर झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. जे पीठ आपण वाफवून घेतलं ते बघाल तर शिजल्यामुळे दुप्पट फुललं जातं. आता लगेचच एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे घालून घेऊया. जर तुम्हाला पॉलिथिन बॅग वापरायची नसेल तर त्याऐवजी सुती कपडा किंवा गोणी वापरून हे पीठ मळून घ्या किंवा मग स्मॅशरच्या साहाय्याने पीठ स्मॅश करून घेऊन त्यानंतर ते व्यवस्थित मळून घेऊ शकता. तर इथे मी घेतलं आहे लाटण्याच्या साहाय्याने पीठ आधी स्मॅश करून घेतलं, त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा, त्यावर ही बॅग ठेवायची आणि मग पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके बसत नाही आणि पीठही चांगलं एकजीव होतं. पीठ मळून घ्यायचं आहे 7 ते 8 मिनिटं. लाटण्याच्या साहाय्याने पीठ मळल्यामुळे हाताला चटके बसत नाही आणि पीठही अगदी व्यवस्थित मळलं जातं. त्यामुळे ही पद्धत मला थोडीशी सोपी वाटते, ज्यामुळे कामही लवकर होतं. पीठ अगदी मऊसूत असं मळून घेतलं आणि पीठ बघाल तर अगदी परफेक्ट तयार झालं. जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ थोडंसं घट्टसर आहे तर पुन्हा एकदा 5 मिनिटं वाफवून घ्या, म्हणजे एकदम परफेक्ट पीठ तयार होईल. पीठ वाफवूनच घ्यायचं, त्यानंतरच त्याचे पापड बनवायचे आहे. पापड किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार याच्या लाट्या बनवून घ्यायच्या. राहिलेलं पीठ मात्र झाकूनच ठेवायचं, म्हणजे ते गरम राहील आणि लवकर पापड लाटले जातील. पीठ थंड झालं की पापड पटकन लाटले जात नाही. आता मी पापड लाटण्यासाठी ही मशीन वापरली आहे. त्यावर 2 प्लास्टिकचे पेपर ठेवायचे आणि मशीनच्या साहाय्याने हे पापड बनवायचे. पण मशीनमध्ये बनवलेले पापड हे थोडेसे जाडसरच राहतात, म्हणून मी पुन्हा एकदा ते लाटून घेतले आणि पातळसर असे पापड बनवले. जर तुम्हाला जाडसर पापड आवडत असेल तर फक्त मशीनवर बनवून घेतले तरीही चालेल. मी थोडेसे लाटूनही घेतले आणि अगदी पातळ असा पापड बनवला. पापड दुसऱ्या बाजूने केव्हा पलटवून घ्यायचं तर जेव्हा त्याच्या कडा सुटल्या जातात त्यानंतरच दुसऱ्या बाजूने लगेचच पापड पलटवून घ्या, म्हणजे पापडाला चिरा पडत नाही, पापड कुठेही चिरत नाही. अशाच पद्धतीने सगळे पापड बनवून घेतले आणि अगदी परफेक्ट असे पापड तयार झाले आहे. त्याला जरासुद्धा चिरा पडलेल्या नाहीत किंवा फाटलेले नाहीत. एक दिवस पंख्याच्या हवेखाली पापड सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हामध्ये हे पापड सुकवलेले आहे. वाळवणीचा पदार्थ आहे म्हटल्यावर तो व्यवस्थित सुकवूनच घ्यायचा. तर पापड उन्हामध्ये सुकवून घेतले आणि एवढ्या पिठामध्ये जवळपास 250 ते 300 पापड तयार होतात. जर तुमच्याकडे ऊनच येत नसेल तरी देखील पंख्याच्या हवेखाली हे पापड व्यवस्थित सुकले जातात. त्यामुळे उन्हाची वाट न बघता अगदी सावलीत देखील हे पापड तयार होतात. पापड तर तयार झाले, लगेचच तळून बघूया. तेलात घातले तर 5 पट फुलतात. कढई देखील कमी पडेल इतका पापड फुलला जातो. अगदी खुसखुशीत असा हा तांदळाचा पापड तयार झाला आहे. खायला तर चविष्ट लागतो, बनवायला देखील तितकाच सोपा आहे. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि 1 किलो काय 10 किलो पापड देखील तुम्ही सहज बनवू शकता. उन्हाळी वाळवणीमध्ये तांदळाच्या पिठाचे हे वेगळ्या पद्धतीचे पापड जरूर ट्राय करा. डाळ वापरल्यामुळे पापड खायला अजूनच चविष्ट लागतात. अगदी खुसखुशीत असा हा पापड तयार होतो. जर तुम्हाला पापड बनवताना काही अडचण येत असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.